हॅलो मैत्रिणींनो, चला जाऊया ना रानभाजी खुडायला. पावसाळा आलाय, धरा मस्त हिरवीगार झाली आणि पावसाच्या रिमझिम सरींनी रानभाजी पण मस्त फुलली. ही रानभाजी'तरोटा, आमच्याकडे याला तरोटाच म्हणतात बरं का. आता रानभाज्या किती आरोग्यदायी आहे याचं पुराण काही वाचणार नसले तरी रानभाज्या रोगप्रतिकारक क्षमतेने ओतप्रोत भरलेल्या असतात बरं का. पण ही आता भाजी कुठून आणायची? खुल्या मैदानातली आणली तर ते कसं दिसेल आपलं स्टेटस बघ. अरे सोडा, आता तर सारी गावे हागणदारी मुक्त झाले. <laughs> जोक्स पार्ट बरं का. असो, छान मैदानातली किंवा शेतातली भाजी बिनधास्त आणायची. कुणी काय बोलते आपल्याला काय करायचं, आपण आपलं आरोग्य बघायचं आणि बिनधास्त निसर्गात रमायचं. शेवटी तोच आपला सोबती बरं का. असो, ही भाजी तोडताना फक्त पानं तोडायची, चुकूनही याचं देठ टाकायचं नाही, ते शिजतच नाही आणि मग खाताना मध्ये मध्ये तोंडात येतं. भाजी स्वच्छ धुवायची, उकळायची, छान पिळून टाकायची. पिळलेल्या भाजीच्या ओंड्यात तिखट, मीठ, हळद टाकून छान मळायचं. मग पातेल्यात तेल घ घालून बारीक कांदा चिरायचा, थोडी लाल मिरची घालून फोडणी द्यायची. लसूण जिरा टाकण्याच्या भानगडीत पडायचं नाही, कारण भाजीला स्वतःची एक छान चव असते. पाच मिनटं वाफेवर होऊ द्यायचं आणि मस्त मेथीच्या पोळ्यासोबत दन्ना खायचं. मेथीच्या पोळ्या पावसाळ्यात खातात बरं. एक किलो गव्हात दोन चमच मेथीदाणा टाकून पीठ दळायचं आणि आपल्या पोळ्यासारख्या पोळ्या करायच्या आणि मग मस्त खायचं. परंतु या तंत्रज्ञानाच्या युगात आपली मुले मात्र ह्या रानभाज्या खायला बघत नाही. काय पालापाचोळा खाता तुम्ही असे म्हणतात, पण आपल्याला बघून तेही कधीतरी खातील या आशेवर आपण आपलं कार्य करायचं, कारण निसर्गच आपल्याला तारणार आहे. पटतंय का? पटत असेल तर लागलीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येते पुन्हा हिरवा रंग घेऊन.